बऱ्यापैकी रेट मिळणार आहेत, रेट मिळणार आहेत, पण कधी तुमचा माल जर टिकला त्या क्वालिटीचा तर रेट मिळणार. पण तरी पण शेतकरी समाधानी, आज पाहिलं समाधानी आहे, पण मी समाधानी का नाही?
आज समाधानी आहे.
मी तुम्हाला सांगत होतो विरळून माल काढा, कारण ओव्हर जी फळं होतात त्याला टिपका पटकन येतो, कच्च्या मालाला टिपका कमी येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आज यांचा ग्लिजिंगचा माल आहे, म्हणजे ही ग्लिजिंग होते, पण ह्याच्यामुळं लाल पुरळ आली, लाल पुरळ आली की स्पीडनी 4-5 दिवसामध्ये ही अवस्था होते. आज 8च दिवसात झालं.
8च दिवसात झाला.
मी नेहमी सांगतो, ज्याला टिकवता येईल त्यांनी नक्की टिकवा. जर टिकवता येत नसेल तर रेट वाढायची अजिबात नाही. जसं दुसऱ्या तोडमालनी आज पाहिलं की 5.5 महिन्यामध्ये माल तोडला, पण त्यांनी काय सांगितलं की मला रेट पुढे पडतील का काय म्हणून तोडला. ते घाबरलेले आहेत, त्यांचं टिकला, पण कदाचित टीक वाढली तर शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं. तर हे पाहत असताना ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. ज्याला माल टिकवता येईल, क्लायमेट साथ देईल त्यांनी नक्की टिकवा. पण आज मला सांगा, तुमचा मागच्या आठवड्यात तर समज कलरचे माल चांगली क्वालिटी होती, पण आज काय तुम्हाला काय वाटते आजच्या रेटमध्ये सुद्धा?
चांगला गेला मग, ती कासून बी चांगला गेला.
टीक असून सुद्धा जवळजवळ 93 रुपयांनी टीक वाला गेला आणि गोटी 102 रुपयांनी स्टार्ट झाली.
102 रुपये गेले.
आणि गोटी 102 स्टार्ट होताना त्याची साईज पण लहान मोठी आहे, कारण मधल्या ही जी राशी आमची मिक्स होते 102 रुपयांनी गेले, पण जागेवर असे सौदे 100-110 रुपयांनी चाललेले.
बरोबर.
म्हणजे गोटीच्या भावात जर एखादा टीकचा सौदा होत असेल तर माझं नम्र निवेदन आहे, तुमची टीक हे घाबरू नका. आतून दाना त्याचा चांगला आहे, आतून दाना त्याचा चांगला आहे, पण बाहेरून जर कोण म्हणत असेल की टीक यामुळे रेट कमी होतोय, बिलकुल नाही. आज ते ज्यूसला जाणार आहे किंवा अनार दाण्याला जाणार आहे, त्याला ठीक असेल तरी काही फरक पडत नाही. 102 रुपये गेला आणि त्यानंतर 125 आणि त्यानंतर
125 गेला, 157 गेला.
125, 157, म्हणजे ॲव्हरेज पाहिलं तर 125-30 रुपये ॲव्हरेज यांना पडू शकतं. ठीक आहे, पण आता तुम्ही हे दररोज क्लिपा पाहता त्याचा तुम्हाला फायदा होतो.
भरपूर. एकही दिवस खाडा करीत ना तुमचे क्लिप बघायला, रोज पाहतो.
बांधावरती जातोय मी, वेगवेगळ्या तालुक्यात जातोय, वेगवेगळ्या जिल्ह्यात जातोय, हा अनुभव घ्यायला की शेतकऱ्याला भयभीत होऊ नये आणि शेतकऱ्याला एक आशा राहावी की ह्या वर्षी आज जो अभ्यास आहे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळं मार्केटला आम्ही बांधाव येतोय, तुम्ही मार्केटला या. कसं या, माल आणू नका. काय सांगतोय मी, माल आणू नका, मोकळं या. आज 2-3 शेतकरी आलेले आहेत माझ्याकडं, म्हणजे बरेचसे शेतकरी असतील पण मला सकाळ सकाळ भेटलेले की त्यांनी मार्केट पाहायला अनुभव घ्यायला आलेले आहेत. पहाटे 4-4 वाजता, 3-3 वाजता पुण्यामध्ये येत आहेत. Nashik ला सुद्धा भरपूर ग्राहक शेतकरी अभ्यास करायला येतात. माझी तळमळ एकच आहे की आज हे वर्ष आपल्यासाठी एवढं चांगले दिवस घेऊन येत असताना आपण आळशी बनू नका. आपण जर आळशी बनला आणि जाग्यावर जर माल दिले तर तुम्हाला काळ माफ नाही करणार.
नाही आता एक 2 दिवसात एक जणांनी 141 रुपयांनी माल दिलाय जागेवर.
पण आज गोट्याचे 130-35 रुपये चाललेले आहेत.
त्या व्यापाऱ्यांनी 2 दिवसात बाग खाली करून नेला.
2 दिवसात ज्यावेळेस खाली नेला त्यावेळेस फळ फुगणार हे लवकर गेला आणि वजन आपला त्याच्यामध्ये मार खाल्लं. ठीक आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. शेवट आपण मालक आहात, आम्ही फक्त दिशा देण्याचं काम करतोय. शेवट आमचा फायदा म्हणून नाही तर महाराष्ट्रातल्या करोडो लाख हजारो लोकांचा लाखो नाही करोडो रुपयाचा फायदा होणार आहे. फक्त आपण शेजारचं मार्केट पहा, जिथं असेल तिथं करंट आलेला आहे. प्रत्येक मार्केटमध्ये करंट आलाय आणि जागेवर सुद्धा करंट आलाय. आज 251 रुपयाचा सौदा हा मी डिक्लेअर करेल, 251 रुपयाच्या सौद्यापर्यंत पोहोचलेला आहे. पण त्यांनी खालचा माल थोडासा दाबून वरचा माल मागणी चालू आहे. 251 नाही 300 रुपये जरी गेला तरी तो माल कमी आहे. कारण मी छाती ठोकपणे सांगतो, अशी जर 300 रुपये जरी सौदे झाले तरी ते आपल्या फायद्याचे नसतील, कारण ते नाक तोडून देणार आहे. पण 251 रुपयाच्या सौद्यापर्यंत डिमांड हे चालू झालेले आहे. व्यापारी शेतकरी जाग्यावर देण्याच्या मनस्थितीत नाहीये, कारण मार्केटमध्ये मी त्याचे पैसे मागताय. ठीक आहे, धन्यवाद.